आज आपण ठेचा कसा तयार करायचा मिरचीचा ते बघणार आहोत. तर ठेचा म्हटलं की एकदम असं तोंडाला एकदम तिखट लागतं आणि बरेच जण खातसुद्धा नाही, पण हा जो ठेचा मी तयार करणार आहे तो लहान मुलेसुद्धा आवडीने खातील इतका चांगला होणार आहे आणि लहान मुलांना हा तिखटसुद्धा अजिबात तिखटसुद्धा लागणार नाही आहे. इतका छान हा ठेचा मी इथे तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. आणि याला तुम्ही छोट्या मुलांना पालकच्या पराठ्यासोबत किंवा मग साध्या पुरीसोबत किंवा साध्या पराठ्यासोबत किंवा पोळीसोबतसुद्धा देऊ शकता. माझा 7 वर्षाचा मुलगा अगदी आवडीने खातो. हा जो ठेचा आहे तो खूप छान त्याला आवडतो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Pushpa's Kitchen marathila subscribe करा. तर इथे मी ह्या ज्या मिरच्या आहेत त्या घेतलेल्या आहेत 1 पाव आणि लसूण घेतलेले आहे 2 गाठ चांगलं शिलून घेतलेलं आहे लसूण पाकळ्या. आणि ह्या मिरच्या आहेत त्या अजिबात तिखट लागत नाही. बरेच जण याच्या दही मिरच्यासुद्धा करतात. तर अशा थोड्याशा गोडसरच असतात ह्या मिरच्या, अजिबात म्हणजे बिलकुल तिखट नाहीच असते याच्यामध्ये. तर ह्या मिरच्या घ्यायच्या आहेत आपल्याला किंवा मग थोड्याशा वेगळ्या प्रकारच्या पण त्या मिरच्या येतात त्यासुद्धा घेतल्या तरी चालतील, ज्या एकदम फिक्क्या असतात त्या, कारण लहान मुले पण आवडीने खातील असा हा आपल्याला ठेचा इथे तयार करायचा आहे. तर मी इथे लोखंडी तवा घेतलेला आहे. लोखंडी तव्यावर खूप छान असा फ्लेवर येतो मिरचीच्या ठेच्याला आणि लसूणसुद्धा इथे टाकून घेतलेला आहे मी. तर मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. मी इथे साधी एकच मिरची टाकलेली आहे, साधी जी मिरची आहे बारीकवाली आपली ती एकच मिरची टाकलेली आहे इथे. आणि 1 चमचा इथे जिरा टाकून घ्यायचा आहे आणि मस्त असं याला खरपूस होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत खरपूस होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे याला मस्त असं. बघा कसं छान असा लसूणसुद्धा भाजून झालेला आहे आणि मिरच्यासुद्धा मस्त अशा भाजून झालेल्या आहेत. आपला कलर छान असा आलेला आहे याला. तर आता इथे गॅस बंद करून दिलेला आहे आणि पूर्ण मिरच्या थंड झाल्यानंतर इथे मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण याला असं खलबत्त्यात वगैरे असं किंवा मग असं ओबडधोबड वाटता येणार नाही, कारण या मिरचीचं फोल जे आहे ते जाड असते, म्हणून याला मिक्सरवर बारीक करायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर आणि मीठ घालून घ्यायचं आहे, कारण मुलांना जर मिरच्या दिसतील तर ते खाणार नाही अशा ओबडधोबड वाटलेल्या, म्हणून आपल्याला याला मिक्सरवरच बारीक करून घ्यायचं आहे. बघा छान असं प्लेन बारीक झालेलं आहे मिक्सरवर. आपण छोट्या मुलांच्या हिशोबाने करत आहोत म्हणून आपल्याला चांगलं बारीक करायचं आहे. आणि आता इथे थोडासा तडका लावून घ्यायचा आहे. तर इथे मी फक्त 2 चम्मच छोट्या चमच्याने पोहे खायचे 2 चम्मच तेल घातलेलं आहे इथे. आणि थोडासा पुन्हा इथे जिरा तडक्यासाठी वापरून घ्यायचा आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. मिरच्या आहेत म्हणून इथे थोडंसं हिंग टाका, हिंगाचा वापर करायचा आहे. आणि मस्त असा इथे पूर्ण ठेचा इथे टाकून घ्यायचा आहे वाटलेला हा, म्हणजे अजून मस्त अशी चव येते या ठेच्याला आणि खूप सुंदर असा लागतो. आणि हा ठेचा जो आहे तो कमीत कमी 5-6 दिवस आरामात टिकू शकतो. बाहेरसुद्धा 2-3 दिवस आरामात राहतो, काहीच खराब होत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस आरामात राहतो. आणि वरून पुन्हा अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आपल्याला.
बघा मस्त असा चमचमीत झणझणीत असा ठेचा तयार झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा करून बघा हा ठेचा. तर माझ्या मुलाला हा आवडत असतो म्हणून मी नेहमीच हा ठेचा बनवत असते. तर त्याला खूप आवडतो, म्हणजे शाळेमध्ये सुद्धा तो नेतो टिफिनमध्ये. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.